आमदार संतोष बांगर, युवा सेना जिल्हाप्रमुख रामभाऊ कदम व मुख्याधिकारी अरविंद मुंढे यांच्या हस्ते कुलस्वामिनी नवदुर्गा महोत्सव हनुमान नगर हिंगोली येथे बासापूजन मोठ्या थाटात संपन्न. हिंगोली शिवसेना जिल्हाप्रमुख तथा कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर व युवा सेना जिल्हाप्रमुख रामभाऊ कदम, मुख्याधिकारी अरविंद मुंढे यांच्या शुभ हस्ते कुलस्वामिनी नवदुर्गा महोत्सव हनुमान नगर हिंगोली येथे बासापूजन मोठ्या थाटात संपन्न झाले. यावेळी लक्ष्मण पाटील, श्यामभाऊ कदम, श्री विवेक जोजारे, श्री सूर्यकांत राजुरवार, शेळके चव्हाण, शंकरपुरी, दत्ता माने पुरी, मार्कट कराळे, संतोष गोरे, कपिल शेवाळे, अनिल नायक, अमोल खिलारी, अमोल जाधव, प्रताप चौदांते, कैलास मनोबोलकर व आदी कुलस्वामिनी नवदुर्गा महोत्सव समितीचे पदाधिकारी व हनुमान नगरचे रहिवासी, शिवसैनिक, युवा सैनिक व इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.